लोकमंगलचा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा 16 सप्टेंबर रोजी, आमदार सुभाष देशमुखांनी दिली माहिती.
लोकमंगल समूहाच्या वतीनं 16 नोव्हेंबर 2025 रोजी सोलापूर इथे सर्वधर्मीय सामुदायिक विवाहाचं आयोजन केलेलं आहे. तमाम नववधू असतील किंवा त्यांचे माता-पिता असतील, त्यांच्या सर्व माता-पितांना आव्हान करतोय की ही एक चळवळ आहे आणि ही चळवळ आपण सगळ्यांनी मिळून ह्या चळवळीत भाग घ्यावा, जेणेकरून हिचं अनुकरण करू शकतो बाकीचे. मला सार्थ अभिमान आहे, 18-19 वर्षापूर्वीपासून आपण हा विवाह सोहळा करतोय. आज अनेक मंडळ सामुदायिक विवाह करतात, अनेक संस्था सामुदायिक विवाह करतायत, म्हणजे वेगवेगळ्या संघटना सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेत आहेत. हा माझ्या दृष्टीने भूषण आहे, कारण समाजाला ही वेदना जी आहे, खर्चाच्या वेदना सर्वसामान्य परिवाराला न परवडणाऱ्या आणि त्या संस्था हातभार घेऊन काम पुढे करायला लागल्या. या निमित्तानं आम्ही नवीन एक प्रयोग करायला लागलेलो आहे. समस्त सोलापूर जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये 5 पेक्षा अधिक जर विवाह जमले तर लोकमंगल परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी जाऊन हे सर्व विवाह सोहळे करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. याचबरोबर नवीन एक संकल्पना समोर आलेली आहे, दिव्यांगांची जर स्वतंत्र लग्न करता आली तर दिव्यांगांची सुद्धा स्वतंत्र करायची आहे. आणि म्हणून दिव्यांग बांधवांना सुद्धा माझी या निमित्ताने विनंती राहणार आहे की आपल्याला जर इथं आपल्या नातेवाईकाला, आपल्या हितचिंतकाला, आपल्या संबंधित ओळखीच्या माणसाला, दिव्यांग व्यक्तीला जर लग्न करायचं असेल तर त्यांनी नोंदणी करावी. त्यांचा विवाह सोहळा हा स्वतंत्र आपण करण्याचा ठरवलेला आहे. आणि मला असं वाटतं की या निमित्तानं मी तुमच्या मार्फत समस्त सोलापूर जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल किंवा आजूबाजूचे असेल, त्या सर्व जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आव्हान करतोय, या चळवळीत भाग घ्यावा आणि जास्तीत जास्त या विवाह सोहळ्यामध्ये नोंदणी करावी, यासाठी सर्वांनी मिळून सहकार्य करावं एवढी.